चला आज आपण कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहोत. यासाठी मी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर चांगली आता धुवून घ्यायची. ही कोथिंबीर मी छान आता धुवून घेणार आहे. पहा, एकदम छान हिरवीगार कोथिंबीर आहे. चला आपण कोथिंबीर छान धुवून घेऊया. कोथिंबीर छान मी धुवून घेतलेली आहे. एका कपड्यावरती थोडीशी निथळायला ठेवलेली आहे. आता आपण कोथिंबीर लगेच चिरून घेऊया. एकदम छान बारीक चिरून घ्यायची कोथिंबीर. हे पहा, कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी ना आपली कोथिंबीर छान धुवून बारीक चिरून झालेली आहे. हे पहा किती छान चिरली आहे. अशी छान चिरून घ्यायची. आता याच्यासाठी लागणारं मी साहित्य तुम्हाला सांगते, यात आपण काय काय टाकणार आहे, काय काय लागणार आहे ते पहा. ह्या इथे मी लसणाच्या एवढ्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. यात मी लाल मिरची पावडरचा वापर करणार नाहीये. हिरव्या मिरचीत मी वडी बनवणार आहे. चला आता आपण यात थोडीशी हळद टाकूया. हे पहा, थोडासा हिंग. आता इथे मी थोडंसं बेसन पीठ टाकून घेते. हे पहा, थोडंसं बेसन पीठ. आता इथे बेसन पीठ टाकून झाल्यावर तेव्हा काही छोटीशी एक वाटी आहे, ती मी तांदळाचं पीठ घेते. आता इथे मी तांदळाचं पीठ टाकून झाल्यावर थोडंसं बाजरीचं पीठ टाकते. हे पहा, बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण यात पांढरे तीळ टाकून घेऊया. आता थोडासा मी ओवा टाकणार आहे यात. ओवा चांगला हातावर चोळून टाकायचा. हे पहा, आता मिक्सरमध्ये वाटण्यासाठी आपण हे घेतलेली हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या टाकूया आणि थोडंसं जिरं पण आपण वाटून घेऊया यात. आता हे मिक्सरला छान वाटून घ्यायचंय. चवीप्रमाणे मीठ आपण यातच टाकणार आहोत. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हिरवी मिरची, थोडंसं जिरं, लसणाच्या पाकळ्या आणि चवीसाठी मीठ.
हे पहा, हे मिश्रण असं छान बारीक झालेलं आहे. आपलं आता हे वडीसाठी ना लागणारं साहित्य सगळं रेडी झालेलं आहे. आता आपण हे वडीसाठी ना सगळं पीठ एकत्र चांगलं पाणी टाकून मळून घ्यायचंय. आणि मी कुकरला उकडणार नाहीये वड्या, मी डायरेक्ट चाळणीत उकडून घेणार आहे. एवढ्या साईजचं माझ्याकडे पातेलं नसल्यामुळे मी हे एक कढईमध्ये पाणी टाकून कढई अशी गॅसवर ठेवून याच्यावर वड्या टाकणार आहे. मी ती तुम्हाला दाखवतेच. आणि आता आपण पहिल्यांदा आहे ना चाळणीला तेल लावून घेऊया चांगलं. हे पहा, आपलं चाळणीला तेल लावून झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण थोडंसं पाणी घेऊया वड्या उकडायला. हे पहा, मी साधारण एवढं पाणी घेतलेलं आहे. एकदम अर्धा ग्लास असेल, फुल कढई भरून घ्यायची नाहीये, एकदम अर्धच ग्लास आहे. 10 मिनिटात आपल्या वड्या चांगल्या शिजल्या शिजल्या जातात. आता याच्यावर मी ही चाळण अशी ठेवणार आणि यावर वड्या मी ठेवणार आहे. आता चला, आता आपण हे सगळं मिश्रण आहे ना चांगलं मळून घेऊया पाणी टाकून. हे पहा, आपलं वडी करण्यासाठी पीठ रेडी झालेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या करायला घेऊया. मी तुम्हाला एक वडी करून दाखवते. ही पहा, आपली वडी झालेली आहे. आता ही आपण चाळणीत ठेवूया उकडायला. आता अशा पद्धतीने सगळ्या वड्या आपण करून घेणार आहोत. हे पहा, आपल्या सगळ्या वड्या बनवून झालेल्या आहेत. एवढ्या पिठामध्ये माझ्या ह्या 4 वड्या झालेल्या आहेत मोठ्या मोठ्या. आता ह्या मी उकडायला ठेवणार आहे. हे पहा, किती छान हिरव्यागार झालेले आहेत. चला आपण आता वड्या उकडून घेऊया. चला वड्या आता आपण उकडून घेऊ. 1 मिनिट गॅस आहे ना चांगला फुल ठेवायचा, म्हणजे खाली आपण जे पाणी ठेवलंय ना त्या पाण्याला आहे ना चांगली उकळी येते. आणि उकळी आल्याच्या नंतर ना मग गॅस आपण एकदम स्लो करायचा, लहान. आता आणि वड्यांवरती आपण झाकण ठेवणार आहोत. हे झाकण असं ठेवून द्यायचं आणि एक मिनिटांनी गॅस लहान करून ठेवा. एक 10-15 मिनिटात वड्या आपल्या चांगल्या शिजतात. असा गॅस लहान करून 10 मिनिटं ठेवायचा, वड्या चांगल्या शिजल्या जातात. हे पहा, आपल्या वड्या किती छान झालेल्या आहेत. अजून वड्या खूप गरम आहेत. वड्या थंड झाल्या का चला आता आपण तळून घेऊया.
हे पहा, मी वड्या छान चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण वड्या तळून घेणार आहोत. चला आपण वड्या तळून घेऊया आता. हे पहा, आपल्या कोथिंबीरीच्या वड्या तळून झालेल्या आहेत एकदम छान आणि एकदम अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की नक्की कोथिंबीरीच्या वड्या करा, एकदम सोप्या आहेत. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी लाईक सबस्क्राईब करा. हे पहा.